हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंगचं रुटीन शेअर करणार आहे, तसंच किचनची डीप क्लिनिंगसुद्धा मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर प्लीज पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करत जा. तर चला आता पटापट मी लागते कामाला. तर आता वाजलेले आहेत सकाळचे 6:30 आणि आता मी उठलेली आहे. माझं सगळं आवरून झालं आणि त्यानंतर आता सुरुवातीला मी घर पूर्ण झाडून घेणार आहे, कारण सकाळचं जे पारूसं झाडून असतं ते सुरुवातीला मी इथे मारून घेत आहे. आणि शिव पण उठलेला आहे बघा, तुम्हाला इथे दिसत असेल. आयुष आणि शिव दोघंही उठलेली आहेत, तर ते दोघंही खेळत आहेत. तर चला आता पटापट मी सगळं घरातलं झाडून मारून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता घरातली झाडझूड वगैरे करून झाली आणि त्यानंतर मी अंगणातली साफसफाई करून घेत आहे. तर आता सुरुवातीला बाहेरचं सगळं झाडून घेणार आहे आणि तुम्ही इथे बघू शकता शिव. तर शिवनं सारखं माझ्या मागे मागे येत होता आणि त्याचे पप्पा आणि आरू त्याला सांभाळत होते. तर चला आता झाडून वगैरे मारून घेतलं आहे, आता पाणी वगैरे टाकून घेणार आहे.
तर आता बाहेरचं झाडून वगैरे काढलं, पाणी वगैरे टाकलं आणि त्यानंतर आतमध्ये आलेली आहे. तर आता मी बनवणार आहे चहा, कारण आज थोडंसं लेट झालं मला चहा बनवायला. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला, 7 वाजलेले आहेत. अर्धा तास लागला आहे सगळं झाडझूड वगैरे करायला आणि पाणी वगैरे टाकायला. आणि आरू बघा, आरूनं अजून पण ब्रश नव्हता केला, तर आता त्याला मी ब्रश वगैरे करायला देत आहे. तर आता शिव पण त्याच्या पप्पाबरोबर खेळत आहे. आणि आम्ही जेव्हा गावी गेलो होतो ना तेव्हाच आम्ही बाळाचे ना जावळं वगैरे काढून घेतलेत आणि ते ब्लॉग वगैरे मला शूट करायचं होतं, पण काही कारणामुळे मला ते शूट करता आलं नाही. तर असो. त्यानंतर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि तुम्ही आता बघू शकता मी रात्रीच किचन वगैरे क्लीन करून ठेवलं होतं. फक्त थोडेसे भांडे वगैरे पडलेले आहेत, ताट वगैरे, कारण ह्यांनी ना काल लेट आलेले कामावरून आणि मग खूप उशीर झाला असल्यामुळे मग तेवढी भांडे राहिली होती, ताट वगैरे एक. तर चला आता पटापट मी ती भांडी घासून घेणार आहे आणि जी रात्री घासलेली भांडी वगैरे होती ना ती सगळी लावून घेणार आहे आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागणार आहे. कारण सगळी भांडे वगैरे लावून घेतली ना तर आपलं जे किचनचा काउंटर टॉप आहे ना ते पण थोडा खाली होतो आणि आपल्याला स्वयंपाक वगैरे करायला इझी होतं. तर चला आता पटापट मी सगळं भांडी वगैरे लावून घेते आणि चहा पण बनवते. तर आता चहा पण बनवायसाठी मी इथे गॅसवर ठेवलेला आहे आणि सोबतच मी भांडी वगैरे सगळी लावून घेतली, कारण चहा होईपर्यंत ना नुसतं उभं टाकायला मला खरंच खूप कंटाळा येतो, म्हणून मग मी भांडी वगैरे तोपर्यंत लावली आणि किचन वटा पण थोडासा ना कपड्याने पुसून वगैरे घेतला. तर आता चहा वगैरे बनवून झाला, तर चला आता मी पटापट चाय वगैरे पिऊन घेते आणि तुम्ही पण या चहा प्यायला.
तर आता चहा वगैरे पिऊन झालं आणि आता मी आलेली आहे किचनमध्ये. तर आता इथे मी भाजी वगैरे रात्रीच नेसून ठेवलेली होती मेथीची, तर ती मी आज बनवणार आहे. म्हणजे कसं आपण रात्रीच ठरवतो ना की दुसऱ्या दिवशी आपल्याला काय बनवायचं ते, तर तसंच मीही भाजी वगैरे निसून ठेवली होती मेथीची. आणि तुम्हाला वाटत असेल की मेथीची भाजी याच्या बाहेर ब्लॉकमध्ये असते, तर हो, कारण ना आरूला खूप आवडते मेथीची भाजी वगैरे, त्यामुळे. आणि त्याला ना हिरव्या पालेभाज्या खायला खूप आवडतात, जास्त करून ते हिरवी पालेभाजीच म्हणजे भाज्याच खातो. आणि त्यामुळे मग मला दररोज एक तरी भाजी बनवायला लागते हिरवी. आणि सर्वात त्याच्या पसंतीची जी भाजी आहे ती म्हणजे मेथीची. आणि जेव्हा पण आपण लहान मुलांच्या आवडीचं जेवण बनवतो तेव्हा ते पूर्ण संपवतात, म्हणून मग मी आरूच्या आवडीचंच जेवण बनवायचा प्रयत्न करते आणि सोबतच आमच्यासाठी दुसरी बी बनवते. म्हणजे सकाळी दररोज 2 भाज्या असं आमच्यात बनतात. तर चला आता इथे मी बनवत आहे शेंगदाण्याची आमटी. शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी सुरुवातीला मी एका वाटीमध्ये शेंगदाणे काढून घेतलेत. आता हे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आणि त्याआधी मी मेथीची भाजी बनवण्यासाठी टाकणार आहे गॅसवर. तर सुरुवातीला येथे मी घेतलेली आहे मेथीची भाजी आणि ही भाजी 3 ते 4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे, कारण पालेभाज्याला बघा जास्त माती वगैरे लागलेली असते, त्यामुळे मग व्यवस्थित धुवून घेणं खूप गरजेचं असतं. तर आता मी व्यवस्थित धुवून घेतली आणि त्यानंतर चॉप करत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम बारीक कापून घेत आहे मी मेथीची भाजी, कारण जर आपण अशीच बनवली ना तर एकदम खाताना दोरे दोरे असे लागतात, ते लागू नयेत म्हणून अशा पद्धतीने बारीक कापून घेतली. आणि सोबतच मुगाची डाळसुद्धा मी भिजत ठेवलेली आहे अर्धा तास आधी, तर ते पण यामध्ये टाकणार आहे. तर चला आता पटापट भाजी वगैरे बनवते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता भाजी शिजत आहे आणि साईड बाय साईड मी शेंगदाण्याची आमटी पण करून घेणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही शेंगदाणे मी व्यवस्थित भाजून घेतलेत आणि आता मी बाळासाठी आधी खाऊ बनवून घेणार आहे आणि त्यानंतर आमटी बनवणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझे जे बाळ आहे ते आता आहे 10 महिने त्याला पूर्ण झालेत आणि त्याच्यासाठी मी नाचणीचं जे सत्व असतं, नाचणी सत्व, तर ते त्याला खाऊ घालते. तर ते मी इथे बनवत आहे. आणि जेव्हा पण मी बाळासाठी नाचणी सत्व बनवते तर तेव्हा दिवसातून एक टाईम मी त्याला नाचणी सत्व देते आणि बाकी 2 टाईम मी त्याला डाळ भात किंवा मग खिचडी या पद्धतीने खाऊ घालत असते. कारण एकसारखं खाऊन खाऊन पण लहान मुलांना कंटाळा येतो आणि ते खात नाहीत, म्हणजे उलटी आल्यासारखं करतात त्यामुळे. आणि नाचणी सत्वामध्ये पण खूप फ्लेवर्स असतात बघा, तर वेगवेगळ्या फ्लेवर्सचे पण आपण घेऊ शकतो, जसं की ड्रायफ्रूट्स फ्लेवर किंवा मग चॉकलेट फ्लेवर. तर मी पिल्लूसाठी आणलं आहे सध्या स्ट्रॉबेरी फ्लेवरचं घेऊन आले आणि प्रत्येक महिन्याला मी चेंज करते, तर त्यामुळे काय होतं, तो आवडीने खातो. जर तुमची पण लहान मुलं असतील ना, तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की असं वेगवेगळ्या फ्लेवरचं आणून बघा, ज्यामुळे बाळ खातील. तर चला आता पिल्लूसाठी खाऊ पण बनवलेला आहे आणि इथे शेंगदाणे पण मी मिक्सरमधून काढून घेतलेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने मी बारीक शेंगदाणे वगैरे करून घेतलेत. आणि शेंगदाण्याचं ना पीठ काढण्या अगोदर मी त्यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या टाकून काढलं होतं बघा. आणि हे नाचणी सत्व बनवताना सतत त्याला आपण थोड्या थोड्या वेळानं असं हलवत राहायचं, जेणेकरून ते खाली बुडायला लागणार नाही त्यासाठी. आणि एकदम मंद आचेवर असं शिजू द्यायचं. तर तुम्ही ते बघू शकता झालेलं आहे. आणि हे आता थंड होण्यासाठी मी थोडं साईडला काढून ठेवलं आहे. आणि आता मी पिल्लूला इथे खाऊ घालत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आज काय झालं होतं शिवला माहीत नाही, तो माझ्याकडे अजिबात राहत नव्हता, म्हणून मग त्याच्या पप्पाकडे त्याला दिलं आणि मी त्याला खाऊ घालत होते आणि ह्यांनी घेतलेलं होतं. आणि तुम्ही बघू शकता किती शांत बसलं आहे पप्पापाशी. तर कधी कधी ना शिव अशीच नाटकं करतो, म्हणजे माझ्यापाशी राहत नाही पण पप्पापाशी इतकं शांत राहतो त्याच्या. तर बस आता त्यांनी घेतलं होतं तर मग मी त्याला खाऊ वगैरे घातलं आणि परत लागले आपल्या कामाला. तर आता मी परत आलेली आहे किचनमध्ये आणि इथे मी आमटी बनवत आहे. तर आता सुरुवातीला कढईमध्ये तेल टाकलं, त्यानंतर जिरे मोहरी टाकले, थोडंसं हळद पावडर टाकले आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकले. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि जे शेंगदाण्याचं कूट आपण बनवून घेतला होता ते यामध्ये टाकायचा आणि थोडंसं तेलामध्ये छानसं परतून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी घालायचं आहे. तर मी इथे 2-2.5 ग्लास पाणी घालणार आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण कूट वगैरे बनवून घेतलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी वगैरे टाकून यामध्ये टाकलेलं आहे बघा. आणि आता उकळी येईपर्यंत आपल्याला छान अशी आमटी शिजू द्यायची आणि दुसरं काहीच टाकायची गरज नाही, सिंपल पण खूप छान अशी आमटी लागते बघा. एकदा नक्की करून पहा आणि जेव्हा आपण घरात भाजी वगैरे नसेल ना तर तेव्हा अशी आमटी नक्की करून पहा, खूप छान टेस्ट येते, खूप छान लागते. तर आता आमटी वगैरे झालेली आहे, तुम्ही ते बघू शकता. आणि सोबतच मी चपात्या देखील बनवून घेत आहे, कारण टायमिंग सांगते तुम्हाला 9:30 वाजले होते आणि ह्यांना पण कामाला वगैरे जायचं होतं, तर त्यासाठी आता पटापट चपात्या वगैरे बनवून घेतल्यात. तर आता ह्यांना मी जेवायला वगैरे देते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता सगळा स्वयंपाक वगैरे माझा झाला होता आणि थोडंसं दही होतं घरी, म्हणून म्हणलं चला थोडीशी कोशिंबीर बनवून घ्यावं आणि त्यासाठी मग थोडीशी काकडी वगैरे कापून घेतली आणि कांदा आणि टोमॅटो थोडासा चॉप करून घेतला आणि छान अशी कोशिंबीर बनवून घेतली. तुम्ही ते बघू शकता, तडका वगैरे मारला आहे त्याला आणि थोडंसं मीठ टाकलं आहे आणि सोबतच थोडासा चाट मसालासुद्धा टाकला आहे बघा, तर त्यामुळे खूप छान लागते म्हणून.
तर आज जेवणामध्ये काय काय आहे ते तुम्हाला सांगते. तर इथे आहे शेंगदाण्याची आमटी, कोशिंबीर, मेथीची भाजी आणि चपाती. साधं सिंपल असं जेवण आहे. तर चला आता मी ह्यांना विचारते की कसे झालं आहे स्वयंपाक ते. झाला आहे स्वयंपाक?
छान.
छान झाला. ठीक आहे, करा जेवण. आमटी कशी झाली शेंगदाण्याची? हां ठीक आहे, करा. आरू तुला जेवायला द्यायचं? आरूची आंघोळ झाली है ना? आरू हाय कर सगळ्यांना. ठीक आहे, चला आवर. शिव चल आतमध्ये ये. बघा तुम्ही जाऊच तर नाही येणार आतमध्ये पिल्लू. बाय <laughs> बाय बाय करतोय बघा की तुम्हाला.
Bye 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 bye.
Shiv bye कर. बाय.
त्यात आणखी नाही काय?
हा बघा ना तुम्हाला बोलायला कसं. हो काय <laughs> बघा बघा, बापरे, बघा बघा तुम्ही गेले की रडायले बघा. मामा बघा एकदा.
बा दादा दादा.
नाही नाही नाही, चल चल मी घेऊ का? मा बाय बाय करायला लेकरू. <laughs> बाय. बापरे शिव, जा दोघ जण फिरायला जा पप्पा आणि तू जा. तर आता ह्यांनी कामाला गेले आणि त्यानंतर शिवला पण मी झोपी घातलं, कारण शिव खूप रडत होता. त्याचे पप्पा कामाला गेले आणि त्यानंतर ना ते खूप रडायला लागला. थोडंसं म्हणजे जावंच तर शांत बसला, पण एकदम असं डोळ्याला पाणी आलेलं त्याच्या, कारण त्याला अजिबात त्याच्या पप्पाला जाऊ द्या वाटत नव्हतं. तो सारखा असं गेट उघडून ना मी लावत होते तरी पण उघड असं हे करत होतं, म्हणजे असं ढकलत होतं गेटला. तर थोडा वेळ त्याला बाहेर घेऊन उभं टाकले, थोडंसं शांत केलं आणि नंतर त्याला खाऊ वगैरे घालून झोपी घातलं मी. तर पिल्लू आता झोपलेला आहे आणि दोघांना पण एवढा लळा लागला आहे ना एकमेकांचा, ना पप्पाला कामावर जावं वाटतं ना लेकराला घरी राहावं वाटतं, असं झालं असं. त्यानंतर मी कपडे वगैरे धुण्यासाठी मशीनमध्ये टाकलेली आहेत आणि आता आलेली मी किचनमध्ये. तर जोपर्यंत कपडे वगैरे मशीनला लावलेले आहेत, होऊन जातील तोपर्यंत इथे मी किचनमधलं माझं सगळं काम करून घेईन. आणि असं केलं ना आपला टाईम पण वाचतो. एकतर एका साईडला आपले कपडे पण होऊन जातात आणि दुसरीकडे आपलं किचनचं पण सगळं काम होतं. तर मी अशाच पद्धतीने करते. तर चला आता पटापट सगळं किचन वगैरे आवरून घ्यायचे आणि मला ना आज थोडीशी किचनची डीप क्लिनिंग करायची आहे. तर बघू पिल्लू किती करू देतो, कारण पिल्लू उठलं की मग सगळं काम जिथल्या तिथं राहून जातं. पण तो उठायच्या आधी आता पटापट सगळं काम करून घेते, कारण भांड्याचा आवाज आला की तो उठतो, म्हणून मग मी हळूहळू भांडे वगैरे घासून घेणार आहे आज. तर आता भांडी वगैरे माझी घासून झाली होती आणि आज ना मला किचनची जी विंडो आहे तर त्याच्यावरती पण इथे धूळ वगैरे दिसत असेल बघा, कारण ते सगळं फोडणीचं वगैरे वरती उडतं आणि त्यामुळे मग ते एकदम चिकट वगैरे झालेलं आहे वरती, तर ते पण मला घासून घ्यायचं आहे. म्हणून मग मी वरती गेले, व्यवस्थित ते सगळं घासून घेतलं. खिडकी पण आतमधून व्यवस्थित पुसून घासून घेतले आणि जे स्टाईल आहेत ना खिडकीच्या साईडच्या त्या पण व्यवस्थित क्लीन केल्या आणि सोबतच जे साईडचा काच दिसतोय तो पण मी व्यवस्थित क्लीन केला आणि समोरची साईड आज व्यवस्थित क्लीन केलेला आहे आणि साईडच्या ज्या फरच्या वगैरे आहेत त्या पण व्यवस्थित पुसून वगैरे घेणार आहे. तर आज काउंटर टॉपवरचं जेवढं काही क्लिनिंग वगैरे करायची होती ती केली. तर आता दुसऱ्या दिवशी मी करणार आहे ज्या ट्रॉलीज वगैरे आपण क्लीन वगैरे करतो ना ते करणार आहे, कारण एकाच दिवशी सगळं काम नाही काढणार, कारण पिल्लू मला एका दिवशी सगळं काम करू देणार नाही, त्यामुळे मग थोडं थोडं करून करणार आहे सगळं. तर जसं की आज मी किचनचं म्हणजे काउंटर टॉप वगैरे सगळं क्लीन केलं, तुम्ही ते बघू शकता बघा, खिडकी वगैरे सगळी व्यवस्थित पुसून क्लीन करून घेतलेली आहे. आताच माझं किचनमधलं सगळं आवरून झालं आणि घरातलं पण सगळं काम झालेलं आहे आणि शिव पण आता उठला आहे तर त्याला घ्यायचं आहे मला. तर आता इथेच मी व्हिडिओ एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा,
शेअर करा आणि चॅनलला
शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय कर पिलू. हां बाय बाय. हां हां बाय.